झटपट. जालन्यात जुन्या एम I D सीमधील कूलर साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. घटनेत जीवितहानी नाही. अग्निशमन बंबांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. जालन्यात आंब्याच्या झाडांना फुटला मोहर. यंदा शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची म्हणून अपेक्षा. भारतीय नौदलाच्या इतिहासाची साक्ष देणारी I N S Guldar युद्धनौका लवकरच विजयदुर्ग बंदरात स्थिरावणार. नितेश राणे यांच्या प्रयत्नांना यश. नौका पर्यटकांना पाहण्यासाठी खुली होणार. शिवजयंतीनिमित्त जालन्यात मराठा क्रांती मोर्चा प्रणित शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आज कुस्ती स्पर्धांचं आयोजन. फेब्रुवारीच्या मध्यावर वाशिम जिल्ह्यातील काटेपूर्णा नदीचं पात्र पडलं कोरडं. दिवसेंदिवस नदीपात्रातील आटत असल्याने शेतकऱ्यांनी व्यक्त केली चिंता. आणि गड किल्ले संवर्धन संस्था कोकण विभाग यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यातील निवती किल्ल्यावर राबवण्यात आली स्वच्छता मोहीम. इंडियाज गॉट.